करवीर नगरीनं आजवर कला, क्रीडा आणि साहित्य क्षेत्रात मोठं योगदान दिलंय. त्याच्यात विकास कुलकर्णी यांनी आणखी एक पाऊल टाकलंय, असे उद्गार मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे उपाध्यक्ष केशव उपाध्ये यांनी काढले. विकास कुलकर्णी लिखित गाथा सेवाव्रती कोल्हापूरकरांची या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात ते बोलत होते.
विद्यार्थी प्रिय आणि प्रयोगशील शिक्षक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विकास कुलकर्णी यांनी सेवाभावी आणि निरपेक्ष वृत्तीनं काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांची ओळख करून देणारं पुस्तक लिहिलंय. गाथा सेवाव्रती कोल्हापूरकरांची या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा शनिवारी केशव उपाध्ये यांच्या हस्ते आणि प्राध्यापिका सरोज बीडकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या पुस्तकातून कोल्हापुरातील विविध क्षेत्रातील अवलिया लोकांची माहिती देण्यात आली. कुलकर्णी यांनी बारकाईनं निरीक्षण करून लिहिलेल्या या पुस्तकाची केशव उपाध्ये यांनी प्रशंसा केली. कार्यक्रमाला डॉक्टर सतीश पत्की, शैलेंद्र माने, शशिकांत चौधरी, पद्माकर कापसे, युवराज कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.